श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर उद्या सोमवार तीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे सोमवती अमावस्या. तर ही अमावस्या सोम सोमवार येते म्हणून याला सोमवती अमावस्या असे म्हणतात. तर वर्षातील शेवटची अमावस्या आहे, कोणते उपाय करायला हवेत, पितृदोष असतील तर काय सेवा करायला हवी, ह्या संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ बघा. तसेच Sarita twenty four Swami या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. तर पहा, आपल्याला सोमवार दोन दिवस अमावस्या येते, तीस डिसेंबर आणि एकतीस डिसेंबर. तर आपल्याला कुठली साजरी करायची आहे, तर मोस्टली तुम्ही सगळ्यांनी तीस डिसेंबरला महत्त्वाच्या ह्या सेवा करा. सोमवती अमावस्या ही सोमवारची सेवा आपल्याला करायची आहे, त्यामुळे सोमवारचीच अमावस्येचा सगळे उपाय करायचे आहेत. तर बघा, अमावस्या म्हणजे काही निगेटिव्ह नाही आहे. तर अमावस्या म्हणजे आपल्या घरातील नकारात्मकता, आपल्या जवळपास आपण ज्या घरात राहतो तिथले काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती काढण्याचा दिवस असतो. आणि अमावस्या म्हणजेच साक्षात लक्ष्मी आपल्या घरात येण्याचा दिवस असतो. तर म्हणून अमावस्या ही कधीच वाईट नसते. तर त्याचे उपाय केल्याने आपल्याला त्याचा कुठलाही वाईट परिणाम होत नाही. तर बाकीचे लोक काय करतात यापेक्षा आपण स्वामी सेवेकरी आहोत, तर स्वामींच्या सानिध्यात असताना आपल्याला कुठल्याही गोष्टींचं भय बाळगण्याची काहीच गरज नाही. तर पहा, आपल्याला अमावस्या दिवशी सोमवारी अमावस्या आहे, तर उद्या सकाळी आपल्याला कुठले उपाय करायचे आहेत, कोणत्या सेवा करायच्या आहेत, आपल्या संपूर्ण कुटुंबाचं संरक्षण, संपूर्ण कुटुंबाचं आयु आरोग्य व्यवस्थित राहावं यासाठी स्वामींची प्रार्थना करायची आहे. आणि उपाय म्हणाल तर पहा, सर्वप्रथम आपल्या घरातील आदल्या दिवशी, म्हणजे तुम्ही आज रविवार आहे तर आजच्या दिवशीसुद्धा घरातील सर्व जाळी जळमटे काढायचे आहेत, घरातील केरकचरा बाहेर टाकायचा आहे आणि आपलं घर स्वच्छ सुंदर ठेवायचं आहे. कारण जेवढं आपण आपलं घर व्यवस्थित आणि सुंदर टापटीप ठेवू तेवढी लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो, निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरात राहत नाही. घरात कटकटी वारंवार कटकटी होत आहे, तर अशा वेळेला नक्कीच तुम्ही घराचा नारळ उतारासुद्धा करू शकता. तर अमावस्याला सगळं सर्वप्रथम सकाळी उठल्यानंतर आपण उठल्या उठल्या मुख्य दरवाजा जो आपला असतो तर तिथे थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. तर तुम्हाला हा उपाय, कारण बघा असं म्हटलं जातं की रात्रभर आपल्या घराच्या शेजारी किंवा घराच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या बाहेर निगेटिव्ह एनर्जी किंवा पितरांचा वास असतो असंही म्हटलं जातं. तर काही निगेटिव्ह एनर्जी असेल तर ती निघून जाण्यासाठी आपल्याला उठल्या उठल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर आपल्याला थोडं पाणी शिंपडायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमचं स्वतःचं आवरून तुम्ही बाकीच्या गोष्टी करू शकता. तर त्यानंतर सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचं आहे बघा, आपलं पूर्ण घर स्वच्छ झालेलं आहे तर आपण तुम्ही फरशी जी आहे तर ती खडे मिठानं पुसायची आहे, त्यामध्ये थोडीशी हळद, त्यानंतर थोडासा लिंबू जरी टाकला तरी घर स्वच्छ होतं.
तर नारळ उतारा गाडीचा कसा करायचा आहे, समजा आपापल्या गाडींचे काही बघा, तुम्हाला ज ज्यांना माहिती आहे काही ॲक्सिडेंट होत असतात किंवा वारंवार ॲक्सिडेंट होत असतात, तर आवर्जून आपण स्व अमावस्याच्या दिवशी नारळ घेऊन उतारा गाडीचा करायचा आहे. तर तो कसा करायचा, तर शेंदूर घ्यायचा आहे, शेंदूर आणि त्रिशूल नारळावर काढायचा आहे आणि त्याची शेंडी जी पुढच्या बाजूला असते ती घेऊन आपल्याला सात वेळा क्लॉकवाईज तर उतारा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत तुम्हाला गाडीचा उतारा करायचा आहे. गाडीचा उतारा करताना आपल्याला गाडी सुरू ठेवायची आहे थोडा वेळ का असेना, आणि त्यानंतर तो नारळ तुम्ही डस्टबिनमध्ये टाका किंवा जिथं कोणाचाही पाय पडणार नाही अशा ठिकाणी टाकू शकता. पण तो नारळ फोडून घरात खायचा नाही आहे हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही घराचा उतारा करू शकता. तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल किंवा स्वतःच्या घरात राहत असाल काहीच प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला असं वाटत असेल की घरात सारखी तक्रारी होत आहेत, काही कटकटी होत आहेत, काही विनाकारण घरात वाद होत आहेत, तर त्यावेळी तुम्ही घराचा उतारासुद्धा करू शकता. जसा आपण गाडीचा उतारा करतो तसाच सेम घराचा उतारा करायचा आहे. जर घरात सतत वारंवार आजारी व्यक्ती असेल, काही संभ्रमित व्यक्ती असतील, तर त्यांच्यावरून सुद्धा तुम्ही अमावस्याच्या दिवशी उतारा करून तुम्ही हा नारळ डस्टबिनमध्ये टाकू शकता किंवा जिथे कुणाचाही पाय पडणार नाही अशा निर्जन स्थळी टाकू शकता. पण अजिबात हा ज्यांचे पाय पडतील किंवा जिथे जाता येता सगळ्यांना त्रास होईल अशा ठिकाणी हे नारळ टाकायचे नाही आहेत किंवा काहीच असे उतारे टाकू नयेत, जेणेकरून दुसऱ्यांना त्याचा त्रास होईल. तर हे झालं उताराबद्दल. त्याचप्रमाणे घरात आपण फरशी पुसली, स्वच्छ पाण्याने त्याचं जेव्हा खडे खडे मिठाने फरशी पुसतो तर घरातील एक निगेटिव्हिटी निघून जायला मदत होते. जर तुम्हाला गोमूत्र आणि हळद या यांचे मिश्रण करून मुख्य दरवाजाचा जो उंबरा असतो तिथेसुद्धा लेपन करायचं आहे. हे हळदीचं लेपनसुद्धा खूप शुभदायी मानलं जातं. त्याचप्रमाणे छोटी का असेना पण दारात एखादी सुंदर अशी रांगोळी काढावी. त्यानंतर घरातली आपली देवपूजा झाली तर देवपूजेनंतर घरात धूपदीप लावावा. नारळ उतारा केला तरी अतिशय उत्तम. तर कर्पूर होम बऱ्याचदा बऱ्याच जणांना माहिती आहे, तर ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे. प्रत्येक अमावस्याला किंवा दर शनिवारी तुम्ही कर्पूर होम केला तरी चालतो. काय करायचं आहे तर जो श थोडी शेंडी काढलेला असतो नारळ तो घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला म्हणजे शेंडी काढूनच घ्यायचा आहे, कारण आपण जेव्हा कापूर जाळत असतो तेव्हा ती शेंडी जळू शकते, म्हणून आपण शेंडी काढलेला नारळ घ्यायचा आहे आणि वरती सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. तो भीमसेनी कापूर असावा. तर श्री स्वामी समर्थ म्हणत आपण आपल्या घरातून पूर्ण तो नारळ फिरवायचा आहे. सगळ्यात पहिला देव देव्हाऱ्यावर आणि त्यानंतर घरातील प्रत्येक खोलींमध्ये नेऊन हा नारळ फिरवायचा आहे आणि नंतर तो तुम्ही शांत करून ठेवायचा आहे. आणि हा नारळाला जर तडा गेला तर तुम्ही दुसऱ्या वेळी नवीन नारळ घ्या. तडा नाही गेला तर तोच नारळ तुम्ही जास्तीत जास्त तडा येऊपर्यंत तुम्ही वापरू शकता. तर प्रत्येक शनिवारी केला तरी चालेल किंवा दर अमावस्याला केला तरी चालेल. तुम्हाला जसं शक्य आहे तसं नक्कीच ह्या सेवा करू शकता. तर घरात एक सकारात्मकता राहते आणि त्याचबरोबर काही आपल्या आसपास सतत आपलं काही ना काही आपण कधीकधी वाद घालत असतो किंवा बोलत असतो, तर यातून निर्माण होणारी जी निगेटिव्हिटी असते किंवा वास्तुदोष असतो, पितृदोष असतो, तर या सर्व दोषांवर हा उपाय खूप लाभदायक आहे. तसेच अमावस्याला आपल्याला स्वसंरक्षणासाठी किंवा आपल्या कुटुंबियांच्या संरक्षणासाठी सुद्धा बघा वल्गा सुक्त आणि कालभैरवाष्टकाचे सुद्धा पठण करायचे आहे. तर जर पिवळ्या मोहरी जिथं पूजेचं साहित्य मिळतं तिथं नक्कीच पिवळ्या मोहरी मिळतील, तर त्या थोड्याशा पिवळ्या मोहरी तुम्ही हातामध्ये उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला हातात घेऊन कंटिन्यू सेवा करणं शक्य नसेल तर त्याची छोटीशी पोतली बनवायची आहे एका कापडामध्ये टाकून आणि ती त्या पोतलीमध्ये थोडंसं तुम्ही म्हणजे बघा गुरुचरित्र पारायणाची रक्षा असेल किंवा जे आपण स्वामींसमोर अगरबत्ती वगैरे लावतो तर ती रक्षासुद्धा तुम्ही वापरू शकता आणि ती रक्षासुद्धा या पिवळ्या मोहरीमध्ये टाकायची आहे. आणि ही पिवळी मोहरी उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला अकरा वेळा वल्गा सुक्त, अकरा वेळा श्री स्वामी समर्थ, कमीत कमी एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र, तसेच हे तुम्हाला अकरा वेळा वल्गासुक्त नाही जमलं तरी एकदा तरी तुम्ही वल्गासुक्त म्हणू शकता. कालभैरवाष्टक एक ते अकरा वेळा म्हणू शकता. त्याचबरोबर ही जी भारत झालेली मोहरी असते तर तुम्ही ओम चैतन्य गोरक्षाय नमः हे नवनाथ मंत्र, हे जे काही महत्त्वाचे मंत्र आहेत हे म्हणून तुम्ही किमान अकरा अकरा वेळा मंत्र म्हणून ही भारीत झालेली जी मोहरी आहे तर ती जवळ ठेवू शकता, तुमच्या छोट्याशा पॅकेटमध्ये ठेवू शकता, तुमच्या घरामध्ये मुख्य दरवाजाजवळ ठेवू शकता. तसेच गाडी जर असेल तर टू व्हीलर फोर व्हीलर जर असेल तर ते सुद्धा संरक्षणासाठी तुम्ही ही मोहरी ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला सोमवती अमावस्याला ही सेवा करायची आहे. तर पितरांसाठी बघा हिरण्यदान द्यायचं असतं किंवा अमावस्याला हिरण्यदान देतात, तर त्याच्यामध्ये सव्वा पावशेर पेढे, तर एक जानवं आणि जी यथाशक्ती तुम्हाला दक्षिणा जमेल ती दक्षिणा तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला प्रत्येक ब्राह्मणा प्रत्येक अमावस्याला एका ब्राह्मणाला तुम्ही देऊ शकता. दुपारी बाराच्या आत आपल्याला ही सेवा करायची आहे आणि त्यांना हे हिरण्यदान अस द्यायचं असतं. तर याचासुद्धा खूप लाभ होत असतो. तर आपले पितृदोष वास्तुदोष कमी होण्यासाठी खूप मदत होते. तर हे झालं हिरण्यदानाबद्दल. त्याचबरोबर तुम्हाला जर ब्राह्मण नाही भेटले तर तुम्ही ती जी दक्षिणा असते किंवा जे काय तुम्हाला यथाशक्ती शक्य आहे ती दक्षिणा तुम्ही जवळच्या मंदिरामध्ये दान करू शकता किंवा अक्कलकोटचं अन्नछत्र आहे तिथेसुद्धा तुम्ही ऑनलाईन पे करू शकता. बघा अक्कलकोटच्या अन्नछत्रामध्ये दिवस रात्र ही अन्नदान चालू असतं, तर आपलासुद्धा एक काहीतरी आपला तिथं मोलाचा भाग म्हणतो ना आपण अन्नदान, आपल्या पितरांच्या नावे अन्नदान आपण करू शकतो. आणि अक्कलकोट अन्नछत्र जर तुम्ही पोर्टल ओपन केलं तर तिथे तुम्हाला हे ऑनलाईन सेवासुद्धा मिळू शकते. तुम्ही एकदा जर तिथे ऑनलाईन डोनेशन दिले तर तुम्हाला नक्कीच त्यांचा स्कॅनरसुद्धा मिळून जाईल आणि तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य आहे तर तुम्ही तेव्हा तिथे अन्नदान करू शकता. कारण बाकीच्या ठिकाणी बऱ्याचदा फसगत होऊ शकते किंवा त्या केलेल्या दानाचा योग्य वापर होतो किंवा नाही आपल्याला माहिती नसतं. तर तुम्ही आपल्याला अक्कलकोटचं अन्नछत्र सगळ्यांनाच माहिती आहे, तर त्या अन्नछत्रातसुद्धा तुम्ही अन्नदान करू शकता. तुमच्या घराजवळच्या एखाद्या मंदिरात अन्नदान होत असेल तर तिथेसुद्धा तुम्ही करू शकता. पण पहा, हे झालं पितरांच्या सेवा. आता बघा, दुपारी बारा वाजता पितरांसाठी तुम्ही दहीभाताचा किंवा तूप भाताचा नैवेद्य द्यायचा आहे. बाराच्या बरोबर बाराच्या आत द्यायचा आहे. आणि त्यानंतर घराच्या छतावर तुम्ही ठेवू शकता, गॅलरीत ठेवू शकता किंवा जिथे जागा आहे तिथे थोडंसं भात आणि तुम्ही त्यावर काळ्या तीळ टाकले तरी चालतं. तर पितृअष्टक, पितृस्तुती ह्या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या असतात. तुम्हाला दररोज शक्य नसेल तर प्रत्येक रविवारी, प्रत्येक अमावस्याला किमान पितरांसाठी तुम्ही ह्या सेवा करू शकता. पितरांसाठी पितृअष्टक, पितृस्तुती म्हणायची आहे. सकाळी आंघोळ केल्या केल्या पितृअष्टक दक्षिण दिशेला बसून आपण म्हणा दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला बसायचं आहे आणि ते म्हणायचं आहे. त्यानंतर त्याचं जे आसन असेल तर ते सुद्धा वेगळं घ्यायचं आहे. आणि ही सेवा झाल्यानंतर तुम्ही हातपाय धुवून मग तुम्ही देवपूजा करायची आहे. तर सगळ्यात पहिला मान आपल्या पितृंचा आहे, कारण आपल्या सगळ्या सेवांचा अधिकार, सेवेचा पुण्यफळ प्राप्त करण्याचा अधिकार देवानेच आपल्या पितरांना दिलेला आहे. तर पितरांच्या सद्गतीसाठी, शांतीसाठी आणि मोक्षासाठी आपल्याला आपली पिढी जी आहे तर त्यांनी ही सेवा करायची असतात. त्यामुळे आपल्याला पितरांचे भरभरून आशीर्वाद मिळतात आणि आपली सर्व कामे मार्गी लागतात. तर ही झाली सोमवती अमावस्या तीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी येणाऱ्या अमावस्याबद्दल. तर वर्षातील ही शेवटची अमावस्या आहे. नक्कीच तुमच्या सगळ्या निगेटिव्ह एनर्जी किंवा नकारात्मकता निघून जाऊ दे. हे येणारं नवीन वर्ष दोन हजार पंचवीस म्हणजे जरी आपण मराठी वर्ष हे पाडव्याला करत असलं, चैत्र पाडव्याला करत असलं तरीसुद्धा इंग्रजी वर्षाप्रमाणे पाहिलं तर दोन हजार चोवीस हे तर संपत आहे आणि दोन हजार पंचवीसची सुरुवात होत आहे. तर नवीन ह्या वर्षामध्ये तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत, भरभरून आशीर्वाद देवोत, हीच स्वामींच्यांनी प्रार्थना. परत एकदा भेटू अशा सुंदर माहितीसह. व्हिडिओ आवडला तर नक्की सगळ्यांपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.